हॅलो, कसे आहात सगळे? Saaj Creationsमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर सध्या हा मोहिनी हार मोस्ट ट्रेंडिंग आहे, हा खूप चालतो सध्या. तर हा कसा करायचा ह्याचा ट्युटोरियल मी तर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सध्या खूप ह्याची मागणी आहे आणि हा कसा केला हे तुम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल. तर माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हे तुम्हाला ट्युटोरियल कसं वाटलं नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. चला तर पाहूया आता हा मोहिनी हार आपण कसा करायचा ते. चला तर मग आपण आता मोहिनी हारासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. तर इथे साधारण मोरपंख कुंदन लागतात आपल्याला. हे आता सगळ्यात मोठी साईज आहे ती मी घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर हे राऊंड शेपमधले दोन मोरपंख कुंदन आपल्याला लागतील. सगळ्यात छोटी साईज आहे ही, दोनच लागणार आहेत आपल्याला. त्याच्यानंतर लागेल आपल्याला फ्यूज तार किंवा बॉल पिन्स लागतात. त्याच्यानंतर आपण संपूर्ण हार आपण करणार आहोत गिअर वायरमध्ये, त्यामुळे आपण इथे आता गिअर वायर घेतलेली आहे. त्याच्यानंतर पाच एम एम साईजचे ग्लास बॉल आपल्याला लागतील हे. त्यानंतर आपल्याला लागेल खरबुजा बीड, सहा एम एमचे लागतील खरबुजा बीड आणि चार एम एमचे पण लागतील. त्यानंतर आपल्याला बॅक दोरी लागेल. त्यानंतर आपल्याला हे साधारण मोरपंखी कलरचेच सीड बीड्स आहेत ते पण आपल्याला लागतील. त्यानंतर जम्परिंग लागतील आपल्याला, क्रिम्प बीड लागतील. ओके, तर आता आपल्याला या बॉल पिन्स आहेत ना ते दोन काढून घ्यायचे आहेत आणि अशा याच्यामध्ये बरोबर कट करून घ्यायचं आहे. ते मी घेते हे असं. मग हे कट करून घेतल्यावर काय करायचं, तर इथे हे जे सीड बीड्स आहेत तो मी आधी एक ओवून घेते. त्यानंतर एक पाच एम एमचा ग्लास बॉल हे असं हे असं करून घ्यायचं. त्याच्यानंतर हा आपला कुंदन घ्यायचा, मोरपंख कुंदन, आणि त्याची ही जी वरची वरची बाजू असती तिथे मी असा ह्या दोन्ही होलमधून घालणार आहे. इथे तुम्हाला होल दिसत असेल, ह्या दोन्ही होलमधून मी हा असा असा घालणार आहे. आणि त्याच्यानंतर इथे टाईट करून घेणार आहे मी. हे असं टाईट आपल्याला म्हणजे इथे गॅप नाही राहिला पाहिजे, ह्या ह्याच्यात इथे गॅप नाही राहिला पाहिजे असं करून मी हे अशी फ्यूज तार किंवा बॉल पिन पॅक करून घेणार आहे मी याच्या भोवतीने, जेणेकरून हे हलणार नाही, एकदम टाईट राहील. हे पहा, त्यानंतर ही राहिलेली जी तार आहे व्यवस्थित आपण इथे प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंगला पण ते चांगलं दिसतं आणि लागत पण नाही. ओके, तर या ठिकाणी हा असा मी हे करून घेतलेला आहे. हे हलत नाही आहे, एकदम टाईट करून घ्यायचं हे असं. त्यानंतर काय करायचं तर याच्याबरोबर खाली इथे हे जे दोन होल आहेत त्यातून मी ही वायर अशी पास करून घेणार आहे. आणि इथे मात्र आपल्याला हे टाईट नाही घ्यायचं आहे, हे इथे थोडंसं आपल्याला लूज ठेवायचं आहे इथे, हे असं. आणि ही आपल्याला तार गुंडाळून घ्यायची आहे. इथे थोडासा गॅप राहिला तर ते हँगिंग लटकनसारखं होईल, आपल्याला तसंच करून घ्यायचं आहे हे असं. परत एकदा ही अशी वायर टाईट याच्या कडेने रॅप करत जायची. हे असं हललं पाहिजे, हे असं आपलं लटकन टाईप झालं पाहिजे, हे असं हे असं स्टिफ नाही राहता कामा. त्यानंतर परत एकदा मी हे घेऊन ह्याच्या बाजूचे जे होल आहेत आपले इथले त्यातून हे थोडंसं फ्यूज तार थोडीशी अशी करायची आणि हे जे दोन होल आहेत त्याच्यातून पास करायची, हे अशी. इथे सुद्धा हे आपल्याला लटकनच ठेवायचं आहे, त्यामुळे इथे सुद्धा आपला थोडासा गॅप ठेवून मगच ही वायर रॅप करून घ्यायची, हे अशी. हे हे असं मी वायर रॅप करून घेते. राहिलेली वायर प्रेस करून घ्यायची. हे सुद्धा आपलं लटकनसारखं हललं पाहिजे हे असं. त्याच्यानंतर हे तिसरं सुद्धा मी हे बघा, हे इथं हे आपला हे असा शेप असतो, हा असा आहे. हे वर झालं, हे खाली सगळ्यात आपण लटकन टाईप केलं, हे सुद्धा आपण तर आता बरोबर इथे जे दोन होल असतात इथे तिथे हा राहिलेली फ्यूज तार मी करून घेणार आहे. लटकनसारखं होतं आपलं, हँगिंग होतं. हे असं आपलं होईल, हे असे असे हल्ले पाहिजेत आणि हा आहे असा राहिला पाहिजे. तर याप्रमाणे मी वीस करून घेतले आहेत. हे असे मी वीस घेतलेले आहेत आणि हे दोन इयरिंगसाठी आपल्याला लागणार आहे. त्या इयरिंगच्या मागे मी स्टड बेस लावणार आहे आणि त्याच्या इयरिंग तयार करणार आहे. तर हे असे वीस मी तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण सुरू करूया. तर आता या गिअर वा-, वायरमधला मी साधारण तीन फुटाचा एक पीस कट करून घेतलेला आहे. याप्रमाणे या गिअर वायरची दोन्ही टोकं अशी जुळवून घेतलेली आहेत आणि त्यापैकी एका वायरमधून मी ही जंप रिंग पास करणार आहे.
ही अशी ही टोकाकडे घेऊन मध्यभागी घेऊन जायची आपल्याला. आणि त्याच्यानंतर काय करायचं, त्याच्यानंतर आपण इथे हा जो क्रिम्प बीड आहे हा तो मी या दोन्ही वायरमधून पास करणार आहे याप्रमाणे. हा अगदी टोकाकडे घेऊन जायचं आहे आपल्याला, इथे पण गॅप नाही राहिला पाहिजे हा असा. आणि मग प्रेस करून घ्यायचा. लक्षात ठेवा इथे गॅप नाही राहिला पाहिजे अजिबात. हे असं पहा, माझा अजिबात गॅप नाही राहिलेला असा. त्याच्यानंतर मग आपण प्रेस करून घ्यायचा आहे हे असं. मग आता आपण इथे पहिले टू स्टँडचा करतो आहोत आपण, म्हणून हा जो राऊंड शेपचा मोरपंख कुंदन आहे याला असे होल असतात सगळ्या बाजूनी. त्यातल्या आपण अशा दोन होलमधून दोन वायर पास, समोरासमोरच्या होलमधून दोन्ही वायर आपण अशा पास करणार आहोत या प्रकारे. हे आपलं डिवाइड झालं या प्रकारे. हे असं ची लाईन आहे आणि ही खालची. तर प्रत्येक वेळी काय करायचं आपण ह्या वरच्या लाईनमध्ये एक सिक्स एम एमचा खरबुजा बीड ओवून घ्यायचा आणि ही जी खालची लाईन आहे त्याच्यात आपण चार एम एमचा खरबुजा बीड ओवून घेणार आहोत याप्रमाणे. हे असं. तर हे लक्षात ठेवायचं आहे आपण. इथे असं हे दिसेल हे असं, आणि त्याच्यातून मग आपण हा आहे हे ओवून घेणार आहोत. हा जो वरचा निमुळता भाग आहे त्याच्यातून वरची लाईन आणि खाली हा मोठा भाग आहे त्याच्यातून खालची लाईन आपण पास करून घेणार आहोत. तर आता हा हे मी ओवून घेते या पद्धतीने या दोन्ही ह्याच्यातून, आणि ही जी खालची लाईन आहे जिथे आपण चार एम एमचा खरबुजा बीड ओवून घेतला ती खालची लाईन आपली इथून पास करायची आहे अशी. हे असं दिसेल. परत बघा, वरच्या लाईनमध्ये आपण जो मोठा सहा एम एमचा खरबुजा बीड आहे तो ओवून घ्यायचा आहे असा, आणि खालच्या लाईनमधून चार एम एमचा हा असा.
हे असं. आणि त्यानंतर परत आपला हा कुंदन, तर वरचा भाग इथून आणि इथून खालची लाईन, हे साधारण असं दिसतं. तर याप्रमाणे मी सगळे वीस मणी ओवून घेते, वीस कुंदन. तर हे वरती प्रत्येक वरच्या ठिकाणी वरच्या लाईनला सहा एम एमचे खरबुजा बीड आणि खालच्या लाईनला चार एम एमचे याप्रमाणे मी करून घेते. हे याप्रमाणे मी करून घेतलेलं आहे. हे असं दिसतो. तर आता इथे आपण मणी घालून घेऊयात खरबुजा बीड. हे या पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. तर आता इथे आपण हा ॲज अ डिवायडर हा मोरपंखचा कुंदन घालून घेणार आहोत. हे असं आपण आता क्रीम बीड पास करून घेऊया दोन्ही वायरीच्या मधून या पद्धतीने, आणि याच्यातूनच जंप रिंग आपण टाकून घेणार आहोत. तर इथे आपल्याला रिंग सोडून सॉरी जंप रिंग सोडून आपल्याला एक एक तार या क्रीम बीडमधून पास करून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण पास करून घेतली की हे इथे घ्यायचं आहे आपल्याला. मग हळूहळू आपण खेचून घ्यायची आहे वायर. आणि आता आपण हा क्रीम बीड इथे प्रेस करून टाकणार आहोत असं. आणि या वायरी मी लगेच कट नाही करणार, या वायरी मी इथून या कुंदनमधून घेऊन परत एकदा खरबुजा बीडमधून पास करून घेणार आहे, म्हणजे मजबूत राहील हा चोक हार.
हा रेडी आहे. हे असा बघा, फिनिशिंगसुद्धा किती सुंदर आलेलं आहे. तर इथे मी बॅक दोरी लावून घेणार आहे. हे सुद्धा सोपं आहे, फक्त आपल्याला जम्परिंगचं तोंड ओपन करायचं आहे आणि ही एकदम टाईट करून घ्यायची जम्परिंग या पद्धतीने. आणि हे असे इयरिंग पण आपण केलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपला हार झालेला आहे. मोहिनी हार सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तर कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला आणखीन कुठलं पुढचं ट्युटोरियल हवं असेल तेही मला सांगा. Thanks for watching. Bye bye.